थंबनेल बघून तुम्हाला तर कळालंच असेल की या उलनचं मी काय करणार आहे. तर हो, तुम्ही बरोबर ओळखलात, मी या उलनचं रंगोली मॅट बनवणार आहे, उलनच्या मॅट बनवणार आहे. त्या अगोदर व्लॉग विथ स्वाती मुसळेमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मग woolen mat बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण बघूया. त्यासाठी उलन लागतं, ग्ल्यूगन लागती आणि ग्ल्यू स्टिक्स लागतात. तर ह्या मी मीशोवरून मागवल्यात, कशा आहेत आता बघूया आपण पुढे. त्यानंतर रेक्झिन लागतं. रेक्झिन जर यूज केलं तर ते woolen mat प्रॉपर होतात. त्याऐवजी आपण एखाद्या कवरवर किंवा कपड्यावर पण करू शकतो. स्केल लागती, पेन्सिल लागते आणि काही चुकलंच तर इरेजरही लागतं. चला मग आता woolen mat आपण बनवायला सुरुवात करूया. तर इथं मी ग्ल्यूगन चालू करून ठेवली बघा आणि माझी थोडीशी स्टिक अगोदर राहिली होती ग्ल्यू स्टिक, तर तीच यूज होईल मला आज. इथं मी एक ताट ठेवून असं सर्कल काढून घेतलं होतं आणि त्या शेपमध्ये मी रेक्झिन कट केली. नंतर त्या सर्कलचं सेंटर काढून घेतलं स्केलनं आणि त्या सर्कलवर अजून एक छोटंसं मध्ये गोल काढायचा होता. मी त्यासाठी असं वालं प्लेट यूज करत आहे, तुम्ही बघू शकता. असं सेंटरमध्ये मी हे प्लेट ठेवून मार्क करून घेतले. नंतर मधल्या सर्कलला असे सहा भाग करून घेतले, जसे मी दाखवत आहे, तुम्ही बघू शकता. हे मॅट बनवणं खरंच अगदी सोपं आहे. जरी आपल्याला डिझाईन येत नसेल किंवा छान रांगोळी येत नसतील, छान शेप काढता येत नसेल, तरी आपण स्केलच्या यूजनं घरात असलेल्या प्लेट्स, ताट किंवा वाटी अशा छोट्या मोठ्या गोष्टीच्या यूजनं छान असं डिझाईन बनवू शकतो. मी मध्ये असे सहा भाग करून त्याच शेपला बाहेरून असे राऊंड म्हणजे फ्लावरचा आकार देत आहे, तुम्ही बघू शकता. तर मी असे सगळीकडे असे फ्लावरचा आकार देऊन घेते. तर मी आज पहिलाच व्हिडिओ हा पोस्ट करत आहे, म्हणून एकदम सिंपल, साधी आणि सुंदर अशी डिझाईन तुम्हाला शेअर करणार आहे. इथून पुढे बऱ्याच डिझाईन अशा शेअर करण्याचा माझा प्लॅन आहे, आता ते आपण पुढे बघूया. पण ही डिझाईन अगदी सोपी आहे. चला मग बाहेरून डिझाईन काढणं कंप्लीट झालंय. मधला जो गोल आकार आहे त्यामध्ये अजून एक मी छोटंसं कॅप ठेवून अजून एक गोल काढून घेतलाय. चला मी आतमधून उलन स्टिक करायला सुरुवात करते. तर मी अगोदर व्हाईट कलरचा उलन घेतलेला आहे आणि ते छोटंसं गोल चिपकून घेतलं आहे. त्यानंतर मी ग्रीन कलरचा म्हणजेच लाईट ग्रीन कलरचा उलन घेतलं आहे आणि अशा प्रकारे दोन तीन राऊंड त्याचेही करून घेते. या रांगोळीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या मॅटमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आपलं कलर कॉम्बिनेशन असतं. याच मॅटमध्येच म्हणून नाही, या रांगोळीमध्येच म्हणून नाही, कोणतीही रांगोळी डिझाईन काही जरी असलं ना त्यात कलर कॉम्बिनेशन खूप मॅटर करतं. म्हणून आपण कसे कलर घ्यायलोत, आपण कोणत्या प्रकारे त्याचं कॉम्बिनेशन यूज करायलोत ते महत्त्वाचं आहे. तर मी मध्ये व्हाईट कलर घेतला आहे, नंतर लाईट ग्रीन कलर घेतला आहे, आता मी डार्क ग्रीन कलर घेते आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे आतमधून लाईट, नंतर थोडंसं डार्क, नंतर थोडं डार्क असं जर आपण घेतलं ना ते उठून दिसतं. तर मी असे ग्रीन, डार्क ग्रीन कलरचे दोन तीन वेडे त्याला करून घेते.
चला मग आपण जो आतमधला सर्कल काढून घेतला होता कॅपनी, तेवढा सर्कल मी ग्रीन कलरच्या उलननी कंप्लीट केला आहे. तुम्ही बघू शकता छान असं उठून दिसत आहे, कारण व्हाईट नंतर लाईट ग्रीन आणि नंतर डार्क ग्रीन. बाहेर जो फुलाच्या शेपमध्ये जो पानाचा आकार दिला होता किंवा पाकळ्यांचा आकार म्हणू शकता तुम्ही, त्याला मी डार्क पिंक कलर यूज करत आहे. तर हा जो पिंक कलर आहे ना एकदम छान आलेला आहे. मी हे मीशोवरून मागवलं होतं. हे उलन खूप छान आलं आहे, जे आत्ता मी पिंक कलर लावत आहे ना ते. तर मी या पिंक कलरचे असे दोन वेळ टाकून घेते. तर ह्या पिंक कलरचे दोन वेळ झाल्याच्या नंतर मी नंतर लाईट कलर यूज करणार आहे, म्हणजे लाईट पिंक कलर. तर आता आतमध्ये दुसरे दोन वेडे पण मी लाईट पिंक कलरचे देते आणि त्यानंतर एकदम मध्यभागी एकदम लाईट कलर, म्हणजे पिंकचाच पण एकदम लाईट कलर, म्हणजे ते कसं थोडंसं उठून दिसल. तर तुम्ही पण व्हिडिओमध्ये बघू शकता किती सुंदर वाटत आहे. डार्क नंतर लाईट नंतर त्याहून लाईट. तर आपण असंच काहीतरी वेगळं कॉम्बिनेशन निवडलं ना ते खूप छान वाटतं. तर जसं रेड कलर आहे, रेडच्या नंतर तुम्ही ऑरेंज घेऊ शकता, ऑरेंजच्या नंतर येल्लो, येल्लोच्या नंतर थोडा लाईट येल्लो, असं घेत घेत गेलं ना म्हणजे ते कलर कॉम्बिनेशन एकदम उठून दिसतं. किंवा मग डार्कपासून मग लाईटपर्यंत जायचं किंवा लाईटपासून डार्कपर्यंत किंवा कॉन्ट्रास्ट कलर, कलर खूप मॅटर करतं यात, मी अगोदरही बोलली तुम्हाला. तर एक पाकळी माझी कंप्लीट झाली होती, दुसरी पण मी तशीच घेत आहे. तर हे उलन होलसेलमध्ये कुठं भेटतं मला काही आयडिया नाही अजून, आरमूरमध्ये भेटतं का नाही आता मी एक दिवस जाऊन बघेल इथं. पण मी हे मीशोवरूनच मागवलं आहे. तर मी तीन वेगवेगळे पार्सल मागवले होते, म्हणजे तीन वेगवेगळे पार्सल मला रिसीव झालेत. तर त्यात हे जे पिंक तुम्हाला डार्क पिंक आणि डार्क ग्रीन कलर दिसत आहे ना त्याची क्वालिटी एक नंबर आहे आणि जे मी आता लावत आहे त्याची थोडीशी कमी आणि एकदम लाईट कलर जो माझ्याकडे आहे ना त्याची क्वालिटी बिलकुल छान नाही, म्हणूनच मग मी ते कमीत कमी यूज करायला ट्राय केलं आहे. जिथं एकदम थोडंसं कुठं लागतं ना तिथं ते यूज करून टाकावं म्हणलं. तर असं छान उलन कुठं भेटत असलं ना तर तसंच बघायचं आणि ऑनलाईनपेक्षा स्वतः शॉपवर जाऊन जर भेटत असेल ना ते एकदम बेस्ट. पण जर तुम्हाला घरच्यासाठी छोटं मोठं करायचं असेल तर तुम्ही ऑनलाईनही मागवू शकता. आणि मी जे ग्ल्यू स्टिक मागवल्या होत्या ना तर त्या पण तितक्या व्यवस्थित नव्हत्या छोट्या आणि माझ्या ग्ल्यू गनला सेटही होत नव्हत्या. आता मी दुसरी ग्ल्यू स्टिक लावलेली आहे जे मी विकत आणली होती शॉपहून, तर ही एकदम व्यवस्थित जमत आहे आणि खूप छान ग्ल्यू पडत आहे. तुम्हाला दिसलं पण असेल अगोदर मला किती त्याला प्रेस करावं लागत होतं आणि आता किती स्मूथली पडत आहे. तर तुम्ही बघू शकता डार्क पिंक कलरच्या पाकळ्या माझ्या कंप्लीट झाल्यात, म्हणजे कंप्लीट होत आल्यात. तर छान दिसत आहे मॅट, अजून कंप्लीटही झाली नाही पण एकदम छान वाटत आहे, मला तर आवडली. चला असं पिंक कलरचं सगळं कंप्लीट झालं आहे. आता आपण लाईट कलर लावायला सुरुवात करूया. आणि हो, अजून एक मी ना व्हिडिओ थोडा दुरून घेतला होता, पण तुम्हाला मी कसं लावत आहे, कसं ग्ल्यू स्टिक करत आहे, त्यावर उलन कसं लावत आहे सगळं कळावं म्हणून मी ह्याला थोडंसं प्रत्येक क्लिपला क्रॉप करून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला आहे. जेवढं जवळून होईल तेवढं जवळून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर मला असं वाटतंय की तुम्हाला खरंच समजत असेल, हे कळत असेल मी कशा प्रकारे लावले. तुम्ही आता बघू शकता हा जो लाईट कलर आहे ना ह्याची क्वालिटी बिलकुल छान नाही जे मी आता लावत आहे, तर म्हणूनच मग मी हे थोडासाच यूज करायचं ठरवलं आहे. तर माझं मॅक्झिमम मॅटचं कंप्लीट झालं आहे. आता दोन चार पाकळ्या राहिल्यात त्याही मी कंप्लीट करून घेते. आणि ह्या मॅटमध्ये मी अजून थोड्या मोठ्या किंवा वेगवेगळ्या कॉम्बिनेशनच्या अशा डिझाईन करायचं ठरवलं आहे, तर ते पण व्हिडिओ तुम्हाला लवकरच येतील. आणि या मॅट खूप चांगल्या बरं, खूप यूजफुल आहेत, कारण अगोदरचे घरं कसे असायचे, म्हणजे रांगोळी जरी टाकली तर ती रांगोळी राहायची, पण आता टाईल्स वगैरे झालेत आणि रांगोळी टाकली तर ती व्यवस्थित राहत नाही, हवेने उडती किंवा थोडंसं जरी काही लागलं किंवा तर ती राहत नाही. तर त्यापेक्षा अशा रांगोळी खूप छान. तशी रांगोळ आपण एखादी टाकली तरी ठीक आहे, पण अशा छोट्या मोठ्या डेकोरेशनसाठी किंवा आपल्याला जास्तीत जास्त डेकोरेशन करायचं असेल तेव्हा प्रत्येक ठिकाणी आपण रांगोळी नाही टाकू शकत, तर अशा मॅट आपल्याकडं असणं खरंच गरजेचं आहे. आजकाल खूप वेगवेगळ्या गोष्टी निघाल्यात आणि ते यूजफुलच व्हायल्यात आपल्यासाठी. तर झालं, माझी मॅट मॅक्सिमम कंप्लीट झालेली आहे. तर लास्ट पाकळी माझी राहिलेली आहे ती मी कंप्लीट करून घेते.
चला मग माझी मॅट अशा प्रकारे कंप्लीट झालेली आहे. तर कॉम्बिनेशन पण एकदम छान वाटत आहे, मस्त. स्टार्टिंगला माझी ग्ल्यू गन थोडीशी मला सतवली, पण नंतर मी माझ्याकडचे होते ते स्टिक टाकल्याच्या नंतर एकदम छान स्मूथली झालं माझं काम. तर तुम्हाला कशी वाटली ही मॅट? तर चला मग जो शेप मी दिलेला आहे त्या शेपमध्ये या मॅटला कट करून घेते आणि हे कट व्यवस्थित करायचं, म्हणजे आपला जो एक्स्ट्रा रेक्झिनचा कपडा किंवा आपण जे काही यूज केलं आहे ते बाहेर दिसलं नाही पाहिजे. तर मी अशा प्रकारे कट करून घेते आहे आणि तुम्ही बघू शकता फायनली आपली मॅट रेडी आहे. तर तुम्हाला ही मॅट कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही पण अशा मॅट घरी ट्राय करा. चला मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका युजफुल व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.